नमस्कार, जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूपच महत्त्वाची आणि गुप्त गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट मी लहानपणापासून ऐकत आलो आहे, आईकडून, लोकांकडून आणि आता स्वतः अनुभवली आहे. ती गोष्ट म्हणजे भगवंताच्या इच्छेशिवाय आपण त्यांचे नावही घेऊ शकत नाही. उदाहरणार्थ, मी Swami असे म्हटले तर हे नाव घेण्यामागेही त्यांचीच इच्छा आहे. माझ्या मनाने किंवा मर्जीने नाही, त्यांनीच मला ही बुद्धी दिली आहे. आता तुम्ही म्हणाल, तुम्ही तुमच्या मर्जीनेच नाव घेतले, पण विचार करा, जर त्यांनी ती बुद्धीच दिली नसती तर मी त्यांचे नाव घेऊ शकलो असतो का? तुम्ही बघा, तुमच्या घरात किंवा आसपास बरेच लोक असतील, काही सुखी, काही दुःखी, परंतु अनेक जण भगवंताचे नाव घेत नाही. का? कारण त्यांचे कर्मच तसे असतात. भगवंताचे नाव घेण्याने उद्धार होतो आणि हा उद्धार फक्त चांगल्या कर्मांनीच शक्य असतो. तसेच भगवंताच्या इच्छेशिवाय तुम्ही त्यांच्या मंदिरात जाऊ शकत नाही. तुम्ही म्हणाल, सर, मी आता जाऊन दाखवतो, तर तुम्ही जालही, पण त्यामागेही त्यांची इच्छा असते. तुम्ही हा व्हिडिओ बघितलात, ही गोष्ट ऐकलीत आणि तुमच्या मनात विचार आला, हे सगळं त्यांचं नियोजन आहे. माझ्या बालपणातील आठवण सांगतो. मी आईला म्हणायचो, मला त्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं आहे. आई म्हणायची, बाळा, जेव्हा त्या देवाचं बोलावणं येईल तेव्हाच तू जाशील. मी म्हणायचो, आई, मी ट्रेन किंवा बस पकडून आताच जाऊ शकतो. आई म्हणायची, जा, पण योग जुळले तरच. आणि खरंच काही ना काही कारणाने मी जाऊ शकत नसे. दोन वर्षांपासून मला एका मंदिरात जायचं होतं, पण योग जुळत नव्हते. मात्र ज्याचा कधी नावही ऐकलं नव्हतं तिथे देवाने स्वतःच बोलावलं. एकदा मी मुंबईला होतो. एका मित्राने मला कोल्हापूरला चलायला सांगितलं. तिथे जाण्याचा विचारच नव्हता, पण मित्राबरोबर गेलो. तिथे एका रस्त्यावर एक सुंदर मंदिर दिसलं. मित्र म्हणाला, चला दर्शन घेऊ. आणि तिथे जाऊन इतक्या सुंदर पद्धतीने पूजा घडली की मन भरून आलं. हीच गोष्ट आहे, देव स्वतःच मार्ग बनवतात. त्यांनी योजना आखली की तुम्ही मंदिरात पोहोचाल. मंदिरात जाणं ही लहान सहान गोष्ट नाही. तिथे खूप सकारात्मक ऊर्जा असते जी तुम्हाला मिळते. त्या ऊर्जेमुळे तुमचं मन प्रसन्न होतं आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होतो. काही लोक म्हणतात, भगवंताने काय दिलं, पण आपण त्यांच्या कृपेने जगत आहोत, त्यांना धन्यवाद देणं तर आपलं कर्तव्य आहे, नाही का?
माझा अनुभव असा आहे की भगवंताच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. एकदा मी उज्जैनला गेलो. मित्राच्या आग्रहावरून महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायला गेलो. खूप सुंदर अनुभव मिळाला. देवाचं बोलावणं आलं की सगळं काही आपोआप होतं. तिथे गेल्यावर तुमचं मन, बुद्धी शुद्ध होते आणि तुम्ही आयुष्यात चांगले निर्णय घेता. म्हणूनच तुम्ही फक्त चांगले कर्म करा. इतरांचं मन दुखावू नका, कोणालाही पीडा देऊ नका आणि सकारात्मक राहा. मग बघा, देव स्वतः तुमच्यासाठी मार्ग तयार करतील. व्हिडिओ कसा वाटला? तुमचा अनुभव कसा आहे? खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही भक्ती आणि प्रेरणादायक गोष्टींवर असेच व्हिडिओ आणत राहू. धन्यवाद आणि पुढील व्हिडिओत भेटूया.